आता खाली चल, इथंच बस, नाही तर खाली ए बस रे आकाश, खाली बस.
श्री स्वामी समर्थ. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी मानाचे तिरावंदन. तसेच या मार्गाचे आधारभूत असलेले परमपूज्य पिटले महाराज यांच्या चरणी मानाचे तिरावंदन. तस श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे सर्वे सर्वात व आपल्या सर्वांवर प्रेम करणारे परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी मानाचे तिरावंदन. तसेच आपल्या परिसरात अध्यात्म तसेच आपल्या परिसरात भाविकांना अध्यात्माचा मार्ग दाखवून देणारे श्री साईबाबा व राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांच्या चरणी मानाचे तिरावंदन. आज आज श्री स्वामी समर्थ निवारा केंद्र सुभाषनगर येथे अखंड महाजप यज्ञ सप्ताह याची सुरुवात झाली. आज आपला प्रथम दिन आणि या भक्तिमय वाता आणि या मंगलमय दि दिनानिमित्त आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे बाल सेवेकरी तुमचे मनापासून स्वागत करतो. आज सकाळी आठ वाजताच्या आरतीनंतर श्री गुरुचरित्र पारायण पारायण करण्यात आले व व त्यानंतर आजच्या आरतीनंतर श्री गुरुचरित्र पारायण करण्यात आले व आरतीनंतर श्री गुरुचे पारायण करण्यात आले. आणि आजच्या दिवसाची सुरुवात झाली. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये भाविकांनी एक ते नऊ पारायणाचे वाचन केले. त्या त्यानंतर साडेदहाच्या त्यानंतर साडेदहाच्या आरतीनंतर याग संपन्न झाला व व त्यानंतर सर्व स्वामी सेवा रुजू केली व या दरम्यानच्या काळात स्वामी सेवेकऱ्यांनी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सारा अमृत सारा अमृत, दुर्गा सप्तशती, महामृत्युंजय मंत्र, श्री स्वामी समर्थ महाजप अशा विविध सेवा रुजू केल्या. त्यानंतर साडेसात वाजता औदुंबर प्रदक्षिणा करण्यात आला. या औदुंबर प्रदक्षिणामध्ये महिलांनी, पुरुषांनी व आमच्या बाल सेवेकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला व औदुंबर देवताचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर साडेसहाची आरती संपन्न करण्यात आली. त्यानंतर आपण सर्वजण इथं मार्गदर्शन मार्गदर्शन ऐकण्यासाठी उपस्थित उपस्थित झाले आहोत. मी श्री स्वामी समर्थ केंद्र चिंचपूर येथील ज्येष्ठ सेवेकरी माननीय श्री शेजवळ मामा आज आपल्या केंद्रामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आले आहे. मी शेजवळ मामा यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करायला यावे. श्री स्वामी समर्थ.
त्याच्या हाताखाली पोरं चांगले ट्रेन होऊ राहिले.